बाराही महिने लागणारी कोथिंबीर महिनाभर फ्रीजला टिकवायची कशी हे पाहूयात. कोथिंबीर जुडी आणली की अशा प्रकारे ती सोडून पेपरावर मस्त अशी पसरून ठेवावी. पावसाळ्यात कोथिंबीर ओली नसते, त्यामुळे अर्धा पाऊण तास ठेवली तरी ती कोरडी होते, पण पावसाळ्यात मात्र एक दीड तास अशा प्रकारे हवेला पसरून ठेवावी. कोथिंबीर आणताना अशा प्रकारे बारीक पानाची हिरवीगार कोथिंबीर निवडावी. पिवळी पडलेली पाने किंवा मग फुले आलेली अशी कोथिंबीर नसावी. अशा कृत कोथिंबीरीला वासही नसतो आणि चवही येत नाही. कोथिंबीर स्टोअर करण्यासाठी आपण अशा प्रकारे जर स्टील कंटेनर वापरले ज्याला पॅक झाकण आहे तर महिनाभर कोथिंबीर अगदी हिरवीगार आणि ताजी राहते. कोथिंबीर स्टोअर करताना अशा प्रकारे कोवळी कोवळी देठं असेपर्यंत आपण ही कोथिंबीर अशी निवडून घेणार आहोत. अशा प्रकारे कोवळी देठं घेतल्यामुळे आपल्याला आयत्या वेळेला कोथिंबीर धुवून चिरून वापरता येते. कोथिंबीर जोडी अशा प्रकारे पेपरावर पसरून लगेच तोडून ठेवली तर ती महिनाभर आरामात टिकते. जर आपण आणल्याबरोबर कॅरी बॅगमध्ये वगैरे ठेवून जर फ्रीजला स्टोअर केली तर ती महिनाभर टिकणार नाही. आता ही सर्व कोथिंबीर मी अशा प्रकारे तोडून घेतली आहे. आता आपण ही झाकण लावून फ्रीजला स्टोअर करूयात. जर स्टोअर करण्यासाठी तुम्ही प्लास्टिकचं कंटेनर वापरलं तर कोथिंबीर महिनाभर अजिबात फ्रेश राहत नाही. त्यामुळे अशा प्रकारे स्टील कंटेनरमध्येच कोथिंबीर स्टोअर करा, ती महिनाभर अगदी फ्रेश राहील. कोथिंबीर स्टोअर करताना ही आपल्याला डीप फ्रीजरमध्ये ठेवायची नाही, ही खाली स्टोअर करायची आहे. डीप फ्रीजरला जर ठेवली तर ती कोथिंबीर एका दिवसातच काळी पडेल. आणि अशाच मस्त इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी स्टे विथ the channel.